तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की एकोणपन्नासव्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडणार आहे. व त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आधी आपण जाणून घेऊया की पन्नासव्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय घडलं. तर एकोणपन्नासव्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेच असेल की दाद्या पुण्यासाठी जाण्यासाठी तयार होतो आणि त्याच आधी आपण आपल्या आईसाठी नैवेद्य दाखवावा म्हणून तो शेवटचा नैवेद्य घेऊन जातो व तो देखील पक्षी कोणताही शिवत नसतो नैवेद्य. त्यामुळे दाद्या आणि आभ्या निघतो घराकडे व घराकडे जात असताना गावातील सर्व लोक एक एक भेटत असतात व गावामध्ये आभ्या व दाद्या सर्वांचा निरोप घेऊन ते घराकडे निघून जातात. व त्यानंतर सीन बदल, ज्यामध्ये आपण पाहतो की आभ्या व दाद्या सर्व सामान घरातील आपलं घेऊन पुण्यासाठी निघत असतात व घराबाहेर गाडीची वाट पाहत असतानाच आभ्याचे बाबा येतात. व तुम्हाला मी मागच्याच एपिसोडमध्ये सांगितलं होते की आभ्या व दाद्या शहराकडे जाण्याचं कॅन्सल होणार आहे. तर आपल्याला कदाचित एकावन्नव्या एपिसोडमध्ये हे पाहायला भेटेल की आभ्या व दाद्या आपल्या बाबावर रुसलेला सीन दाखवण्यात येणार आहे. एकावन्नव्या एपिसोडमध्ये आपल्याला दाद्या व आभ्या शहराकडे जाणं हे कॅन्सल दाखवण्यात येणार आहे. व त्याबरोबर आपली मराठी शाळा आणि त्याचबरोबर आपली मातृभाषा मराठी भाषा ही दुर्मिळ होत चालली आहे. व त्यामुळे आमच्या गावातील गणपती समोर एक संदेश म्हणून एक मराठी शाळाविषयी एक हलता देखावा सादर केलेला आहे. तर आपल्याला हा हलता देखावा पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये शाळा अशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मध्ये टाकीन, जो की आपण जाऊन माझ्या चॅनलवरती बघू शकता. तर लगेच करा शाळा असा मेसेज. व आपल्याला दहावी एकावन्न एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की सबस्क्राईब करून जा.